नमस्कार, संकेत आयुर्वेद चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रानभाज्यांच्या मध्ये सर्वात महत्त्वाची रानभाजी वसू संबंधी माहिती पाहणार आहोत. वसू वसू फक्त पूर्व विदर्भामध्येच ह्याला वसू असे म्हणतात. बाकी वसूला आयुर्वेदानुसार पुनर्नवा म्हणतात. पुनर्नवा हा हे बघा अशा प्रकारची भाजी आहे आणि ही भाजी आपण तांदूळ जिऱ्याची भाजी करतो त्याप्रमाणे अशी पान पान तोडून याची भाजी बनवल्या जाते. ही भाजी बनवण्याकरताच मी आज घरी घेऊन आलो आहे. पुनर्नवा म्हणजे माणसाला तारुण्य टिकवून ठेवणारी अशी वनस्पती. यामध्ये तुमच्या चेहऱ्यावर पडणाऱ्या सुरकुत्या आणि माणसाला पुनर् पुनर्नवाप्रमाणे पुन्हा तारुण्य देणारी जी वनस्पती आहे तीच ही वसू. वसूला घेटोली या नावाने सुद्धा ओळखल्या जाते. वसू वात पित्त कफ त्रिदोष नाशक असल्यामुळे ही भाजी कुणीही खाल्ली तरी अपायकारक नाही. आणि पावसाळ्यात येणारी विशेष करून <clears throat> पावसाळ्यामध्ये महिन्यातून एक दोन तीन वेळा तरी ही भाजी खायलाच पाहिजे. यावर कुठल्याही प्रकारचा रासायनिक फवारा नसतो, रासायनिक खतं दिलेले नसतात, <clears throat> त्यामुळे शुद्ध जैविक प्रकारची भाजी रानभाजी हे खाणे अत्यावश्यक आहे. वसू ही कावीळ करता उपयोगी आहे, लिव्हर करता उपयोगी आहे. त्यामुळे तसेच तुमचे लघवीचे विकार असो, किडनी संबंधी आजार असो, ह्याकरता वसू अतिशय उपयुक्त आहे. म्हणून वसूची भाजी ही खाणे अतिशय गरजेचे आहे. वसूची भाजी खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. अशा प्रकारे ही वसूची भाजी आम्ही तर खातो, तुम्ही सुद्धा आवडीने खावी. शेतकरी लोक गुरांचा चारा म्हणून हे फेकून देतात. कोळपणी करताना जी ही वसूची भाजी काढल्या जाते हे गुरांना टाकतात. गुरं आवडीने खातात, आपण खात नाही. जर तुम्हाला ही माहिती माझी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करण्यास विसरू नका, लाईक करा.